उजनी आणि वीर धरणातून सोडलेल्या पाण्यामुळं भीमा नदीला पूरस्थिती या ठिकाणी निर्माण झाली होती. अनेक ठिकाणच्या शेतकऱ्यांच्या विद्युत मोटरा आहेत, त्या विद्युत मोटरांना धोका निर्माण झाला होता. अनेक शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पाणी या ठिकाणी गेलं होतं. मात्र आता सोलापूर जिल्ह्यातील भीमा नदीकाठच्या शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायक बातमी या ठिकाणी येते आहे. दौंडची जी आवक आहे ती दौंडची आवक आता कमी झाली आहे आणि उजनीला विसर्गसुद्धा या ठिकाणी कमी केला आहे. त्यामुळे आता दौंडची आवक किती आहे, उजनीतला विसर्ग किती आहे, त्याची अपडेट आपण आज 30 जुलै रोजच्या सायंकाळी 6च्या अपडेटमध्ये या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. दर्शको, आज सायंकाळी 6 वाजता दौंडवरून जी आवक येते ती दौंडची आवक आता 34,018 क्युसेक इतकी असून जो काही विसर्ग उजनी धरणातून भीमा पत्रामध्ये 70,000 सोडण्यात येतो तो कालपासून कमी करण्यात आला आहे. तो नंतर 60,000 करण्यात आला, 50,000 करण्यात आला आणि आत्ता सायंकाळी 4 वाजल्यापासून तो विसर्ग हा 40,000 क्युसेक इतका करण्यात आला आहे आणि वीज निर्मितीसाठी 1600 क्युसेक असा विसर्ग आहे. असा उजनी धरणातून भीमा पात्रामध्ये 41,600 क्युसेकचा विसर्ग या ठिकाणी सोडता येतोय. अर्थातच ही अतिशय दिलासादायक बातमी आहे. त्याच पद्धतीनं वीर धरणातून सुद्धा विसर्ग हा कमी करण्याची माहिती या ठिकाणी येते आहे. त्यामुळे आता काही दिवसातच, काही तासातच जो पूर स्थिती निर्माण झाली होती ती पूरस्थिती आता निर्माण ओसरायला या ठिकाणी सुरुवात होणार आहे. ही खरं तर भीमा नदीकाठच्या शेतकऱ्यांसाठी अतिशय दिलासादायक बातमी आहे. आणखीन दौंडची आवक कमी झाली तर उद्या सकाळपर्यंतसुद्धा जो विसर्ग आहे 40,000चा तो कदाचित कमी करण्यात येतील, कमी करतील. तो कमी करायला विसर्ग जर अपडेट आली तर ते अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत आमच्या या चॅनलच्या माध्यमातून नक्की पोहोचू. त्यासाठी तुम्ही आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.